रिस्पेक्टेबल अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आहे. मावळा ज्याला म्हणतात नाही, स्वतःला ते बोलायचे मावळा, पेहलवान गडी आणि लोकांसाठी धडपड असणारा, आस्था असणारा असं हे व्यक्तिमत्व. आणि त्यांना भेटलं की एक ऊर्जा मिळते, आनंद वाटतो, प्रसन्नता वाटते. अनेक नेत्यांना आपण भेटतो, परंतु अशा पद्धतीच्या व्यक्तिमत्वांना जेव्हा आपण भेटतो त्यावेळेस प्रचंड आनंद होतो आणि ऊर्जा देखील मिळत असते. मी त्यांच्याशी सगळ्या गोष्टी शेअर केल्या की बाबा 1999ला साहेब 100% मुख्यमंत्री झाले असते. सोनिया गांधींनी इथे डिक्लेअर केलेलं होतं भोरच्या सभेमध्ये की पुढचे आमचे मुख्यमंत्री हे अनंतराव थोपटे असतील. आणि मग त्यावेळेस या भोरच्या सुपुत्राला कोणी अडवलं, कोणी अडचणी केल्या, हे सर्वश्रुत आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि मग त्यावेळेस आज जरी पवारसाहेब येऊन भेटले असतील, सगळं झालं असेल, पण त्यावेळेस पूर्ण पुण्यामध्ये दुसरा कोणी माणूस मोठा व्हायला नको म्हणून सगळ्या बाजूने कट कारस्थानं करत कदाचित ते डिक्लेअर केलं नसतं सोनिया गांधींनी तर भोरचे अनंतराव 100% मुख्यमंत्री झाले असते. पण डिक्लेअर केल्यामुळे सगळ्या काही ते क्लुप्त्या लावून त्यांना पाडलं गेलं आणि भोरचा सुपुत्र जो मुख्यमंत्री झाला असता, ह्या एवढी मोठी खंत आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघात अनेक नाट्यमय घडामोडी घडताना सध्या दिसत आहेत. या ठिकाणी विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची लढत होईल हे सुद्धा आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. आणि अशातच पुरंदरचे माजी मंत्री विजय शिवतरे यांनी सुद्धा यामध्ये उडी घेतली आहे. त्यामुळे एकूणच हे प्रकरण आता आणखी चर्चेत आलेलं आहे. याचाच एक भाग म्हणून आज विजय शिवतरे यांनी भोरचे माजी मंत्री अनंतराव थोपटे यांची सुद्धा भेट घेतली आहे. आता अनंतराव थोपटेंची भेट घेतल्यामुळे हे याला आता आणखी वेटेज आलेलं आहे. ते अशासाठी कारण बारामती लोकसभा मतदारसंघात भोरचा विधानसभा मतदारसंघ आणि पुरंदरचा विधानसभा मतदारसंघ हा अतिशय निर्णायक ठरत असतो, हा महत्त्वाचा फॅक्टर या संपूर्ण लोकसभेसाठी ठरत असतो. त्यामुळे आजची भेट अर्थातच महत्त्वाची मानली जाते. काही दिवसांपूर्वी आपण बघितलंय की शरद पवारांनी सुद्धा तब्बल 40 वर्षांचं वैर विसरून अनंतराव थोपटेंची भेट घेतली होती आणि त्यानंतर काही दिवसातच सुनेत्रा पवारांनी सुद्धा अनंतराव थोपटेंची भेट घेतली होती. एकूणच या सगळ्या घडामोडी घडत असताना आता विजय शिवतरे सुद्धा कुठेही मागे नाहीये. आज विजय शिवतरेंनी सुद्धा sangram thopte यांच्या घरी जात त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे.
sangram thopte पहिल्यांदा महाविकास आघाडीत मंत्री झाले असते, त्यांना अडवलं गेलं. नंतर प्रदेशाध्यक्षाचं मला माहीत नाही, पण विधानसभेच्या अध्यक्षपदाच्या बाबतीत लेखी स्वरूपात काँग्रेसने कळवलं होतं, संपूर्णपणे तशी तयारी होती, परंतु अजित पवारांनी सगळा खो घातला. कारण अजित पवारांना पुण्यातला दुसरा माणूस वर अध्यक्ष म्हणून बसलेला आहे आणि खालून मी अध्यक्ष महोदय असं बोलणार, हे त्यांना सहन होत नव्हतं. किंवा अध्यक्ष हे अध्यक्षांच्या दालनात बसतात त्यावेळी मध्ये बसतात आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आजूबाजूला बसतात. मग sangram thopate दादा जर मध्ये असेल वरिष्ठ म्हणून, मुख्यमंत्र्यांचे वरची हे पद आहे, तर कसं काय चालेल? हा राग आहे आणि त्या रागातून आणि खुन्नसमधून त्यांनी त्यांना होऊन दिलं नाही. दोन पिढ्यांचं नुकसान केलंय, दोन पिढ्यांचं. राजकारण म्हणून मी बोलत नाही, अजिबात बोलत नाही, पण ही जी मानसिकता आहे ना, ही प्रवृत्ती आहे, ती घाणेरडी आहे, ही राजकारणातून संपवली पाहिजे. तर तुम्हीच ऐकलंय मी कसा पडलो काय, त्यांना आजही एकदम बुद्धीने एकदम शार्प आहेत ते. आता वय 93 असल्यामुळे मुवमेंटला अडचण जरी असेल तरी बुद्धी तेवढीच शार्प आहे आणि शेवटी मावळा येतो, त्यामुळे रक्त तेच आहे ना. आता काय अगदी उघडपणे आहे, जर जेव्हा असे वरिष्ठ नेते आशीर्वाद देत आहेत आणि सांगतायत की ही वेळ, तर मी कसल्याही दबावाला बळी पडणार नाही. फक्त एकच आहे, ज्याला मर्यादा म्हणतात, नेतृत्व देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथभाई शिंदे असतील, ह्या सगळ्या गोष्टी मी परत जाऊन त्यांना सांगणार आहे. लोकांची भावना काय ते सांगणार आहे. उगाच कुठेतरी एका कोणाला थांबवण्यासाठी किंवा मारण्यासाठी दुसरा ब्रह्मराक्षस तयार करणे हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही आहे. सगळ्या मतदारसंघातले लोक 40 वर्ष झालेला अन्याय सहन करण्याच्या मानसिकतेत नाही आहे. आणि आम्ही पवारांनाच का मतं द्यायची 40 वर्ष? बारामतीत सुद्धा तावरे आहेत, जाचक आहेत, का दुसरं कोण नाही आहे का बारामतीमध्ये? मी स्वतः, पवार साहेब, नाहीतर पुतण्या, नाहीतर मग मुलगी, नाहीतर आता अजितदादांची सौभाग्यवती.
बरं, दादांनी जर दुसऱ्याला कोणाला उमेदवारी दिली तर काम कराल का त्याचं?
एक लक्षात घ्या, आम्ही पूर्णपणे पवार कुटुंबियांच्या घराणेशाहीच्या विरोधात आहोत. आदरणीय पंतप्रधानांनी देशात सांगितलेले की लोकशाहीला सगळ्यात मोठा पुढचा धोका आहे तो ही डायनेस्टी आणि घराणेशाही. ही घराणेशाही मोडली आणि चांगल्या पद्धतीने सर्वांना वेगवेगळ्या पद्धतीने काम करण्याची संधी मिळाली तर देश पुढे जाईल. आणि म्हणून आम्ही त्यांच्या पूर्णपणे घराणेशाहीच्या विरोधात.
बारामती लोकसभा मतदारसंघात भोर वेल्हा मुळशीचा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा ठरतोय आणि त्यामुळेच या लोकसभेचे जे उमेदवार आहेत ते उमेदवार आता थोपटेंची भेट घेताना दिसून येत आहेत. सगळ्यात पहिले आपण बघितलं की शरद पवारांनी सुप्रिया सुळेंसाठी खास 40 वर्षाचं वैर बाजूला ठेवलं आणि अनंतराव थोपटेंची भेट घेतली. त्यानंतर सुनेत्रा पवारांनी घेतली आणि आता जे अपक्ष म्हणून लढायला इच्छुक आहेत अशा vijay shivtare यांनी सुद्धा अनंतराव थोपटेंची भेट घेतलेली आहे. यावरूनच थोपटे घराण्याचं महत्त्व आणि थोपटे हा फॅक्टर किती महत्त्वाचा आहे हे लक्षात येत आहे. त्यामुळे आता sangram thopte जे या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत ते नेमकं कुणाच्या बाजूनं उभं राहतात, कुणाला पसंती देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि ते आगामी निवडणुकांमध्ये लवकरच स्पष्ट होणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.